नमस्कार मित्रांनो, जसं तुम्ही आता थंबनेलमध्ये बघितलं असेल, तिथे आम्ही लिहिलं आहे की दिवाळीपूर्वी तुमच्या जीवनात काहीतरी मोठं घडणार आहे. आणि हे मी हातोहात किंवा मनापासून सांगत नाही, तर हे शास्त्र प्रमाणित आहे. शास्त्र प्रमाणित गणनेच्या आधारे आम्ही तुम्हाला सांगत आहे की दिवाळीपूर्वी तुमच्या कुंडलीत अशी कोणती योग स्थिती निर्माण होत आहे जी तुमच्या जीवनात मोठे बदल घडवणार आहे. येथे तुम्ही म्हणजेच तुमच्या कर्क राशीची कुंडली बघू शकतात. या कुंडलीत इतर कोणतेही ग्रह तुम्हाला दिसत नाहीये, फक्त दिसत आहे कुंडलीतील सर्व शक्तिमान देवगुरु बृहस्पती, जे तुमच्या चौथ्या घरात आहेत आणि तुमची राशी सुद्धा चौथी आहे. 18 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजेच दिवाळीच्या 3 दिवस आधी द्वादश भाव सोडून लग्न भावात बृहस्पती प्रवेश करणार आहेत. या स्थानात येताना उच्चतस अवस्थेत प्रवेश करणारे गुरु महाराज बाहुबली आणि सर्व शक्तिशाली योगाअंतर्गत येऊन तुम्हाला अद्भुत फळं देणार आहेत. कारण हे ग्रह भाग्यस्थानाचे स्वामी असून त्रिकोणस्थ भावाचेही ते स्वामी आहेत. जेव्हा हे त्रिकोणात येतात तेव्हा ते अत्यंत शुभ स्वरूपात कार्य करतात. जेव्हा हे त्रिकोणात असतात तेव्हा शुभ गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात, तुमच्या जीवनात यश आणि समृद्धीचे दरवाजे उघडतात. म्हणूनच या दिवाळीच्या वेळेस देवगुरु बृहस्पती तुम्हाला एक भव्य आशीर्वाद स्वरूप भेट देणार आहेत. देवगुरु बृहस्पती तुमच्या लग्न भावात येतील. तुमच्या व्यक्तिमत्वात, आचार विचारात, स्वभावात आणि व्यवहारात एक नवीन सकारात्मक ऊर्जा ते निर्माण करतील. आतापर्यंत तुम्ही ज्या नकारात्मकता, चिंतेच्या, नैराश्याच्या अवस्थामधून जात होतात त्या साऱ्या आता स्थिती समाप्त होतील. गुरुच्या आशीर्वादाने तुमचं मन शांत, शुद्ध आणि आनंदी होणार आहे. आता हे कसं शक्य आहे? जेव्हा जीवनातील अडथळे दूर होतात तेव्हा व्यक्ती प्रसन्न राहते. देवगुरु बृहस्पती हेच जीवनाचे अडथळे दूर करतात, तुमच्या जीवनात आनंद आणि स्थैर्य आणतात. बृहस्पती हे ज्ञान आणि निर्णय शक्तीचे कारक ग्रह आहेत. ते लग्न भावात आल्यावर तुमचे प्रत्येक निर्णय तुमच्या फायद्याचे ठरतील. पूर्वी घेतलेले निर्णय योग्य असूनही त्याचे परिणाम विपरीत आले असतील, परंतु आता गुरुच्या कृपेने घेतलेले निर्णय यशस्वी आणि गौरवशाली ठरतील. यामुळे तुम्हाला समाज, परिवार आणि कार्यक्षेत्रात यश, मान आणि प्रतिष्ठा लाभणार आहे. देवगुरु बृहस्पतीची पंचम दृष्टी पंचम भावावर पडणार आहे. पंचम भाव काय असतो तर तो संतान, विद्या, बुद्धी, रोमांस आणि आकस्मिक लाभ मिळवून देतो. म्हणून पुढील 49 दिवसात तुम्हाला कुठल्याही प्रकारचा एक मोठा लाभ नक्की मिळणार आहे.
कदाचित पूर्वी केलेल्या इन्व्हेस्टमेंटचा लाभ तुम्हाला नक्की मिळेल. कुठे गुंतवणूक केली असेल तर परतावा चांगला मिळेल किंवा बोनस, ॲडव्हान्स कुठून तरी रक्कम तुम्हाला मिळेल. नव्या गुंतवणुकीत अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होईल. जर तुम्ही संतान संबंधित चिंतेत असाल, संतान प्राप्तीमध्ये अडथळे असतील तर ही दृष्टी संतान योग प्रबळ करते. पुत्ररत्न किंवा कन्यारत्न प्राप्तीचा शुभ काळ दर्शवते. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही वेळ उत्तम आहे. स्पर्धा परीक्षा किंवा मग उच्च शिक्षणात यश मिळवून देईल. बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्तीत वाढ दिसून येईल. सप्तम दृष्टी सप्तम भावावर असते, म्हणजेच विवाह आणि भागीदारीवरती पडते. तेव्हा दाम्पत्य जीवनात प्रेम, सौहार्द आणि समजूत वाढते. ज्यांच्या नात्यात मतभेद किंवा विभक्त होण्याची वेळ आली होती त्यांनी 18 ऑक्टोबर नंतर संवाद साधल्यास संबंध पुन्हा जुळतील आणि शांतता प्रस्थापित होईल. व्यावसायिक भागीदारीसाठीही हा काळ शुभ आहे. नवीन पार्टनरशिप फायदेशीर ठरेल आणि जुन्या तणावग्रस्त संबंधांमध्ये समाधान येईल. नवम दृष्टी भाग्यस्थानावर पडते आणि हा बृहस्पतीचा स्वतःचा भाव आहे. पूर्वीच्या काळात तुम्ही प्रयत्न केलेत पण यश मिळाले नाही. ढय्या असल्याने भाग्यस्थान देत नव्हतं. मात्र आता देवगुरु बृहस्पती तुमच्या भाग्याला सक्रिय करणार आहेत. आता तुमचं भाग्य तुमची साथ देणार आहे. जिथे तुम्ही हात घालाल तिथे यश नक्की मिळेल. बृहस्पती हे तुमच्या षष्ठ भावाचे स्वामी देखील आहेत. म्हणून जॉबमध्ये असणारा स्ट्रेस, कर्ज, आरोग्याच्या समस्या या सर्वातून आता तुम्हाला ते मुक्त करतील. 18 ऑक्टोबर नंतर तुम्हाला या सर्व संकटांपासून निर्णय नक्की तुमचे होतील, मार्ग नक्की तुम्हाला सापडेल आणि हे निश्चित आहे. जर तुमच्या कुंडलीत, तुम्ही कुंडली तपासून बघा, जर तुमच्या कुंडलीमध्ये बृहस्पती 6व्या भावात, 8व्या भावात किंवा 12व्या भावात असतील किंवा नीचस्थ अवस्थेत म्हणजे मकर राशीत असतील तर त्याचे शुभफळ तुम्हाला कमी मिळणार आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त कोणत्याही भावात असेल तर शुभफळ नक्की मिळतील. त्यामुळे जर तुमच्या कुंडलीत 6वा भाव, 8वा भाव, 12वा भाव यामध्ये गुरु असतील तर पुखराज रत्न तुम्ही घालू नका. दररोज ओम गुरवे नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. विष्णू सहस्त्रनामावलीचं पठन करा. गुरुग्रह चांगल्या स्थितीत येतात. ही दिवाळी तुमच्यासाठी अतिशय मंगलमय, शुभ आणि समृद्धीपूर्ण ठरो. देवगुरु बृहस्पतीच्या आशीर्वादाने तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. मी पुन्हा एका नव्या ज्ञानासह नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईल. हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.